नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी आलेली आहे या क्षणापर्यंतची. भारतानं पाकिस्ताननं पुन्हा भारताच्या विरोधात केलेल्या आगळिकीला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. डिफेन्स मिनिस्ट्रीची आत्ताची माझ्या हातातली प्रेस ब्रीफिंग आहे, प्रेस रिलीज आहे. त्या प्रेस रिलीजमध्ये जे शब्द वापरले गेलेत त्या शब्दातनं असं लक्षात येत आहे की भारत प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करतोय. पाकिस्तानला जे वाटलं होतं की भारत हा सॉफ्ट टार्गेट आहे, आपण दोन हजार सोळा दोन हजार एकोणीसला पुलवामा आणि बालाकोट नंतर ज्या पद्धतीने रिॲक्ट झालं तसं होईल, ह्या वेळेला तसं होताना दिसत नाही. भारतानं पाकिस्तानची स्वतःची असलेली एअर डिफेन्स सिस्टम जी त्यांच्या विमानासाठी आणि ड्रोनसाठी महत्वाची असते ती सगळी ध्वस्त केली आहे. आज सकाळी पाकिस्तानाच्या सहा शहरामध्ये वेगवेगळे बॉम्बस्फोट होत आहेत. या संदर्भातली बातमी पाकिस्तानातून आली होती. त्यांचे संरक्षण दलाशी निगडीत असलेले लोक आणि राजकीय नेते आंतरराष्ट्रीय माध्यमांना बोलत होते. आम्ही पण त्याचं विश्लेषण केलं, पण तेव्हाच असं वाटलं होतं की भारताकडनं याला प्रत्युत्तर दिलं गेलं आहे. पाकिस्तानच्या सहा शहरामध्ये भारतानं ड्रोनच्या साहाय्यानं प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सची he press release आहे ती का महत्वाची आहे बघा. प्रत्येक शब्द भारत विचारपूर्वक वापरतोय. जागतिक मत भारताच्या बाजूनं असावं आणि भारत जे करतो आहे ते स्वतःच्या नागरिकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी करतो आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. आपल्या डिफेन्स मिनिस्ट्रीच्या प्रेस ब्रीफिंग प्रेस रिलीजमध्ये पहिलं वाक्य आहे, Pakistan's bid to escalate negated. पाकिस्ताननं आमच्या विरोधामध्ये आक्रमकपणे कारवाई करण्याचा जो प्रयत्न केला, आमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याला निगेट केलं आम्ही, म्हणजे त्याला आम्ही रोखून धरलंय, प्रतिबंधित केलंय. पण पुढे भारत काय म्हणतोय बघा, प्रपोर्शनेट रिस्पॉन्स बाय इंडिया. हे शब्द फार महत्वाचे आहेत, कारण मी अनेक ह्या अशा पद्धतीच्या तणावाच्या वेळेला गव्हर्नमेंटकडनं जे शब्द येतात त्याचं विश्लेषण वेळोवेळी केलंय. इस्रायलमध्ये पण मी बघितलं की काय शब्द वापरतंय इस्रायल आर्मी डिफेन्स तिथली सिस्टीम. मणिपूरमध्ये पण सरकार दीर्घकाळ बोलत नव्हतं. इथे हे शब्द फार महत्वाचे आहेत, प्रपोर्शनेट रिस्पॉन्स बाय इंडिया. तुम्ही जेवढी कारवाई केली तेवढीच कारवाई आम्ही तुमच्या विरोधामध्ये केली. During the press briefing on Operation Sindoor on seventh May two thousand twenty-five, India had called its response as focused, measured and non-escalatory. हे तीन शब्द, focus, measure and non escalatory. भारतानं सांगितलं की आम्ही सिंदूर ऑपरेशन का केलं, कारण आम्हाला तुम्हाला तुमच्या इथे असलेल्या दहशतवाद्यांना धडा शिकवायचा होता. पण कसा? Focused, measured and non escalatory. आम्हाला वाढवायचं नाहीये. आता हेच शब्द ह्या प्रेस रिलीजमध्ये आले. It was specifically mentioned that Pakistan military establishment had not been targeted. आम्ही तुमच्या लष्करी आस्थापनाला लक्ष्य केलेलं नव्हतं. It was also reiterated that any attack on military targets in India will be invite a suitable response. पण जर तुम्ही आमच्या लष्करी आस्थापनावरती हल्ला केला तर तेवढ्याच पद्धतीचा रिस्पॉन्स आम्ही तुम्हाला देऊ. आणि हे शब्द फार महत्वाचे आहेत. हे हा जो तणाव आहे तो कुठे जाऊ शकतो ते सुचवण्यासाठी भारताने असं म्हटलंय, आम्ही आधी काही करणार नाही, तुम्ही करा, आम्ही त्याला जोरदार प्रत्युत्तर देऊ. It was also reiterated that any attack on military targets in India will invite a suitable response. महत्वाचं. On the nine night of seventh eight May two thousand and twenty five, याचं मराठी ट्रान्सलेशन पण मी केलं, आता इथून मी मराठी वाचतो. भारताने पाकिस्तानचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ले निष्प्रभ केले. पण का? पाकिस्तानने ड्रोन आणि क्षेपणास्त्राचा वापर करून भारताच्या उत्तर आणि पश्चिम भागातील अनेक लष्करी ठिकाणावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा नागरी आणि लष्करी ठिकाणावरती हल्ला केला जातो, हे कृत्य इटसेल्फ कॉल्ड अ वॉर. जर पाकिस्तानने असं केलं असेल तर आपण आता युद्धामध्ये आलेलो आहोत. अजूनही ते फुल फ्लेजेड युद्ध नाहीये, पण आपण त्या दिशेनं चाललेलो आहोत असं दिसतं आहे. पाकिस्तानने कुठे कुठे हल्ले चढवले? अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, अंडापूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज. म्हणजे तुम्ही डोळ्यासमोर भारताचा नकाशा आणा. जम्मू अँड काश्मीर, त्यातली काश्मीर व्हॅली, श्रीनगर, जम्मू काश्मीर, जम्मू चा तर सगळा भाग, खाली पंजाब, त्याच्यानंतर राजस्थान आणि मग गुजरात. म्हणजे पाकिस्तानच्या सीमेलगत असलेल्या जेवढ्या भागामध्ये आपलं त्यांच्याशी सीमेचं नातं आहे त्या प्रत्येक ठिकाणी पाकिस्तानने हल्ला केलाय. म्हणजे काय, तर पाकिस्ताननं आता हे वेगळ्या पातळीवरती घेऊन जाण्याचा प्रयत्न सुरू केलाय, ज्याला ते रिटॅलिटरी ऍक्शन म्हणतात, ती सुरू केली आहे. त्यांना पाच विमान आपली पाडल्याचे कोणतेही पुरावे देता आले नाहीत. इनफॅक्ट ते जे स्काय न्यूजला वगैरे त्यांचे मंत्री बोलतात ते सोशल मीडियावरती त्याचे पुरावे आहेत असं म्हणतायत. पुढे काय झालं बघा, भारतीय लष्कराच्या इंटिग्रेटेड काउंटर, ज्याला युएएस ग्रीड आपण म्हणतो, आणि हवाई संरक्षण प्रणाली ज्याला एअर डिफेन्स आपण म्हणतो, या प्रणालीने हे सगळे हल्ले यशस्वीरित्या निष्प्रभ केले. भारताची संरक्षण सिद्धता इथे लक्षात येते. आणि पाकिस्तानने म्हटलं की आमच्याकडे इस्रायलमध्ये उत्पादित झालेल्या काही ड्रोनचे तिथे त्यांनी बारा ड्रोन आपले पाडले, ते त्यांनी कबूल केलंय. आणि it's normal नाव की ड्रोन त्यांनी पाडणं, पण ते जे ड्रोन पाडलेत त्यांनी ते इस्रायली मेड आहेत आणि भारतात मॅन्युफॅक्चर्ड होतात, हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून भारताने म्हटलं की आम्ही त्यांचे सगळे जे हल्ले होते ते यशस्वीपणे परतावून लावले. हल्ल्याचे अनेक पुरावे म्हणजे ड्रोन आणि क्षेपणास्त्राचे अवशेष या ठिकाणावरून सध्या गोळा करण्यात येत आहेत. हे पाकिस्तानच्या हल्ल्याचे स्पष्ट संकेत आहेत. आम्ही जे काही ड्रोनचे पुरावे आणि क्षेपणास्त्राचे अवशेष घेतलेत याच्यावरून भारताचं असं मत आहे की पाकिस्तानने आमच्यावरती हल्ला केलेला आहे. आज सकाळी पुढे भारताने पाकिस्तानामधील विविध ठिकाणावर असलेल्या हवाई संरक्षण रडार्स आणि प्रणालीला लक्ष्य करून प्रत्युत्तर.
तुम्ही रात्री आमच्यावरती हल्ला चढवला आणि आम्ही सकाळी तुमच्यावरती प्रतिहल्ला केला. कुठे? पाकिस्तानमधील विविध ठिकाणावर असलेल्या हवाई संरक्षण रडार्स आणि प्रणाली यांना आम्ही लक्ष्य केलंय आणि ही कारवाई ही त्याच प्रकारच्या स्वरूपात आणि तीव्रतेने करण्यात आली आहे. हे शब्द फार महत्वाचे आहे. इथे इंग्रजी शब्द मी घेतो. It has it has been reliably learned that the air defence system of Lahore has been neutralised. लाहोरमधली ती त्यांची जी पाकिस्तानची संरक्षणाची प्रणाली होती एअर डिफेन्सची, ती आम्ही न्यूट्रलाइज केली, ध्वस्त केलेली आहे. पण याच्यामध्ये भारत काय म्हणतोय की Pakistan has increased the intensity of its unprovoked firing across the line of control using mortars and heavy caliber artillery in areas in Kupwara, Baramulla, Uri, Poonch, Mendhar and Rajouri source sector in Jammu and Kashmir. तुम्ही आमच्यावरती, आमच्या सिव्हिलियन नागरिकावरती तुम्ही हल्ले करत आहात आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून आम्ही तुमची लाहोरमध्ये असलेली, कारण तुम्ही आमच्या एवढ्या सगळ्या सीमावर्ती भागात हल्ला चढवलाय, लाहोरमध्ये असलेली पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टम भारताने ध्वस्त केली आहे. Pakistan has increased its intensity वगैरे. Sixteen innocent lives have been lost, including three women and five children. आमचं काय नुकसान झालं भारताचं म्हणणं आहे, तर आमचे सोळा नागरिक मरण पावलेत आतापर्यंत. त्याच्यामध्ये कोण कोण आहे? तर तीन महिला आहेत आणि पाच लहान मुलं आहेत. Due to Pakistani firing, here too India was compelled to respond to bring mortar and artillery fire from Pakistan to halt. त्याला आम्ही प्रत्युत्तर दिले. तुम्ही आमच्या सीमावर्ती भागात हे करत आहात ना, तर आम्ही त्याला प्रत्युत्तर दिले. This is called tit for tat. भारतानं आता टिट फॉर टॅटची पद्धती अवलंबलेली आहे आणि हा तणाव आता ह्या क्षणानंतर कुठल्याही पातळीवरती जाऊ शकतो, कुठल्याही पातळीवरती. आणि म्हणून आपल्या आपल्याला हे समजावं म्हणून Integrated Counter Unmanned Aerial System GRID म्हणजे काय ते आपण समजून समजून घेऊ, ज्याच्या युएएसचा भारतानं वापर केलाय. युएएस म्हणजे काय? अनमॅन एरियल सिस्टम म्हणजेच ड्रोन. हे लहान पण अत्यंत धोकादायक असतात. शत्रू देश किंवा दहशतवादी संघटना याचा वापर करून लष्करी ठिकाणावर हल्ला करू शकतात. आपला शत्रू देश कोणता आहे, त्याच्यावरती आपण हल्ला केलेला आहे. त्याविरोधात भारतानं तयार केलेली ही प्रणाली अनेक तंत्रज्ञानाचा एकत्रित वापर करते. कोणती कोणतं तंत्रज्ञान? रडार आपण वापरतो यासाठी. यामुळे काय होतं की ड्रोनची जी हालचाल आहे ती लांबून ओळखता येते. आर एफ म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी. त्याच्यामध्ये काय होतं, या रेडिओ फ्रिक्वेन्सीमुळे ड्रोन आणि त्यांच्या कंट्रोलमधील जो काही संवाद होतो आहे, पाकिस्ताननं ड्रोन पाठवले, त्याला आपण अडथळा आणू शकतो, रेडिओ फ्रिक्वेन्सी डिस्टर्ब करणं. जीपीएस, ज्याला स्पूफिंग किंवा जॅमिंग आपण म्हणतो, ड्रोनचं जीपीएस सिग्नल बंद करून त्याची दिशाभूल केली जाते. बऱ्याच ठिकाणी तुम्ही जिथे पंतप्रधानाचे किंवा राजकीय नेत्याचे कार्यक्रम असतात, व्हीआयपी, व्हेरी व्हीआयपी, त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीची प्रणाली वापरलेली आढळून येऊ शकते. हार्ड किल, आणि हे कशासाठी करतो आपण? तर याच्यासाठी काय वापरतो आपण? हार्ड किल कसं करतो? तर लहान क्षेपणास्त्र लहान क्षेपणास्त्र, लेझर किंवा अँटी ड्रोन गन वापरून ती ड्रोन निष्क्रिय केला जातो. ती अँटी ड्रोन गन जे आहे त्याचं एक प्रात्यक्षिक मी केलेलं आहे, ते पुणे पोलिसांच्या मदतीने केलं होतं, ते तुम्हाला बघता येईल ह्या सिस्टीमला समजून घ्यायचं असेल. आता ह्याचा उद्देश काय आहे तर सीमा भागामध्ये लष्करी ठिकाणी आणि महत्वाच्या पायाभूत सुविधांच्या संरक्षणासाठी ती भारताची कॅपॅसिटी आहे, जी पाकिस्तानकडे आहे की नाही माहीत नाही मला. पाकिस्तानची आर्मी ही प्रोफेशनल आर्मी आहे, त्यांना अनेक पद्धतीच्या कुरापती करण्याचा आणि त्याबरोबरच दहशतवाद्यांच्या बरोबर लढण्याचा अनुभव आहे. सो सो त्यांना अंडर एस्टिमेट करू नये, पण ते करत असताना भारताची सुपेरियरिटी काय ते लक्षात घ्यायला पाहिजे. आता दुसरी एअर डिफेन्स सिस्टम काय, हवाई हल्ले म्हणजे शत्रूच्या फायटर जेट्स किंवा क्षेपणास्त्र किंवा ड्रोनद्वारे होणारे हल्ले यांना रोखण्यासाठी वापरली जाणारी सशस्त्र यंत्रणा ती भारतानं वापरली आहे. आणि भारताकडे काय काय आहे, आकाश एअर डिफेन्स सिस्टम, मध्यम पल्ल्याची क्षेपणास्त्र प्रणाली जी लढाऊ विमानं, हेलिकॉप्टर, ड्रोन आणि क्रूज क्षेपणास्त्रांना लक्ष्य करते. त्याशिवाय आहे स्पायडर सिस्टम, हे इस्रायली मेड आहे, कमी अंतरावरून येणाऱ्या हवाई हल्ल्यांना अचूक लक्ष्य करत आहे. आणि एस फोर हंड्रेड जे रशियन मेड आहे, भारताने रशियाकडून खरेदी केलेली ही प्रणाली ही जगातील सर्वोत्तम लॉंग रेंज हवाई हवाई संरक्षण प्रणालीपैकी एक आहे. आता ह्या सगळ्या एअर डिफेन्स सिस्टम आपली कशी काम करते, ज्यांनी आता पाकिस्तानला धडा शिकवलाय, एकतर ते डिटेक्शन करते, म्हणजे रेडर रडारद्वारे हल्लेखोराकडनं आलेल्या प्रत्येक गोष्टीची नोंद घेते, जे भारताने केलं, पाकिस्तानने जे ड्रोन आणि क्षेपणास्त्र पाठवली त्याचं आपण डिटेक्शन केलं, नंतर त्याचं आयडेंटिफिकेशन म्हणजे शत्रूनं पाठवलेले हे जे काही आहे ते मैत्रीच्या भावात पाठवलंय की हल्ला करण्यासाठी पाठवलंय हे आपण लगेच ओळखतो आणि मग कम्युनिकेशन करतो. सर्व संरक्षण यंत्रणा एकमेकांना कम्युनिकेट करतात आणि मग रिस्पॉन्स, जे उपाय म्हणजे आपण क्षेपणास्त्र, जॅमर आणि अँटी ड्रोन याचा वापर करून आपण पाकिस्तानला धडा शिकवलाय. ही आत्ताची ह्या क्षणाची सर्वात मोठी डेव्हलपमेंट आहे जी आज सकाळपासून झाली. लाहोरमध्ये पॅनिक सिच्युएशन आहे, लाहोर एअरपोर्ट बंद करण्यात आले, इस्लामाबाद एअरपोर्ट बंद करण्यात आले, सीमावर्ती भागातल्या दोन्ही बाजूच्या शाळा बंद आहेत, दोन्ही बाजूला नागरिक जखमी झालेत. आपल्याकडे जवळपास सोळा जणांचा मृत्यू झाला आहे, छप्पन जण जखमी आहेत. अनेक घरावरती पाकिस्तान त्यांच्याकडनं मारा करतोय तोफांचा आणि बंदुकीच्या गोळाचा, आपण पण तेच करतो आहोत. ह्या वेळेला भारताचं धोरण टिट फॉर टॅट आहे, ते तुम्ही समजून घ्या. थांबूया.